नमस्कार मित्रांनो, तर आज होतं वाझोळीला मैदान आणि आम्ही सगळे शंभूला आणि सर्जाला घेऊन चाललो होतो मैदानावरती. ओमची आणि सुशांतची भांडणं चालली होती की बकासूर माझा फेवरेट, मथुर माझा फेवरेट. परत त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो मैदानावरती. ही बघा आपली सगळी गँग मोरया पिकअपमधून कशी येते. बुवांची लाडकी पिकअप आहे बरं काही. त्याच्यानंतर परत शंभूला बाहेर काढला पिकअपमधून आणि शंभू बघा कसला खतरनाक दिसतोय ना. परत त्याच्या पाठोपाठ त्याचा बारका भाऊ सर्जा पण आला आणि मामा ड्रायव्हरचा ना खूप म्हणजे खूप फेवरेट आहे सर्जा. परत त्याच्यानंतर आम्ही या दोघांना छत करत होतो. त्यावेळेला बुवा मला असं म्हणत होते की तू बड्डेला बोलवलं नाही हे ते. मग आमची चेष्टा मस्करी चालू होती. मग परत सकाळी आल्यावरती आम्ही सगळेजण चहा पिलो इथे मैदानावरती. मैदान काही अजून चालू झालेलं नव्हतं, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी चहा वगैरे पिलो. चहा खूप म्हणजे खूप मस्त होता. त्याच्यानंतर परत आम्ही मैदानावरती गेलो तर तिथे आम्हाला भेटले समालोचक आपले किरण भिसे आणि सुजल. हे दोघे पण मला बड्डे विश करण्यासाठी तिकडून चालत आले. मग त्यांनी बड्डे विश वगैरे केलं. परत सूरज बागा कसा तिथे बिर्याणीच्या तिथे उभा आहे बिर्याणी खायला. त्याच्यानंतर आम्हाला गणेश तांबे सर भेटले समालोचक. त्यांनी मला थोडीफार यूट्यूबची इन्फॉर्मेशन सांगितली. परत आम्ही जरा वडापाव वगैरे खाल्ला, का तर सकाळी आल्यावरती सगळ्यांनाच भूक लागली होती आणि मला तर खूप म्हणजे खूप भूक लागली होती. आणि मैदान पण अजून चालू नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही सकाळी वडापाव खाल्ला. परत सूरजला माहीत नव्हतं की मी व्हिडिओ शूट घेते येते. मला परत म्हणला हाय, काय चाललंय काय नाही, बोलला वगैरे सगळं झालं. आणि परत मला म्हणला की तुम्ही ते बोलणाऱ्या व्हिडिओ करायला लागलाय काय, व्लॉग करायला लागलाय काय? तर मी बोलले हां. मग परत म्हणला हो नाही नाही आता मी आवरतो, मला घ्या की व्यवस्थित. म्हणला कॅमेरा बिमेरा सगळं जोडायला लागला, असं काही ह्यालाच सगळं येतं. पण परत मग मामा ड्रायव्हर आमचे उभा राहिले होते, व्यायाम करत होते. परत मी माझा व्हिडिओ कॅमेरा चालू आहे म्हटल्यावर बंद झाले करायचे. परत अभय भैयांची आणि माझ्या नानांची या दोघांची ना कुस्ती चालू होती आणि कुस्ती खूप म्हणजे खूप भारी चालू होती त्यांची. खूप चेष्टा मस्करी करतात, खूप छान चेष्टा मस्करी करतात सगळेजण. परत हा होता आपल्यासोबत सुलतान. आज शंभूची आणि सुलतानची गाडी होती पळायला आणि ह्या दोघांची जोडी ह्याच्या आधी पण वडूजमध्ये पळली होती आणि आपण फायनलसाठी पण पात्र झालो होतो. मग आपण बैल वगैरे झुपल्यानंतर परत जरा शंभूची खूप मला मजा येते की तो आता खाली पळायला चाललाय असं. मग शंभू खूप म्हणजे खूप भारी पळतो बरं का. मग आता तुम्ही पण पळ बघचालच त्याचा. परत त्याच्यानंतर जरा शंभूची मया केली. मया केल्यावरती परत मी गेले P3 लाईव्हच्या गाडीत जाऊन बसले. P3 लाईव्हच्या गाडीत जाऊन बसल्यानंतर परत शंभू आणि सुलतान खाली पळायला गेला. आणि हा बघा सुलतानचा आणि शंभूचा गटपासचा व्हिडिओ. त्याच्यानंतर शंभूला आणि सुलतानला परत गट पास झाल्यावरती नंबर टाकायला आलो वरती. तिथे बघा शंभू कसा करतोय, वरती येतच नव्हता माहिती आहे का. त्याला प्रत्येक वेळेला असं वाटतं की त्याला वरती आणायचं म्हणजे की परत एकदा त्याला पळवणार आहेत म्हणून तसा शंभू आगाऊपणा करतो. त्याच्यानंतर आम्ही गरमागरम भजी खाल्ले. परत शंभूचा नंबर टेकरने आले, त्यांनी नंबर टाकला. त्याच्यानंतर परत आम्ही खाल्लं कलिंगड. कलिंगड हे खूप म्हणजे खूप मस्त होतं. आणि इथे मैदानाची अशी म्हणजे रीत होती की जे गट पास करतील त्यांना एक ट्रॉफी भेटेल आणि ही होती आपली ट्रॉफी. आणि प्रत्येक बैलगाडी मालकाला आणि बैलगाडी चालकाला जर विचारलं ना तर जेवणाची मजा ही चटणी आणि चपातीमध्येच येते.
त्यामुळे नक्कीच तुम्ही पण एकदा ट्राय करा. त्याच्यानंतर परत खाली सर्जा गेला पळायला, त्यानेही गट पास केला आणि आज थोडाफार काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे आज सेमीला आपली गाडी बसली नाही. जर तुम्हालाही पब्लिक जर व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जितकं जास्त शेअर करता येईल तितका जास्त शेअर करा. परत आम्ही घरी येताना परत मी कुरकुरे खाल्ले आणि हे कुरकुरे माझे खूप म्हणजे खूप फेवरेट आहेत. त्याच्यानंतर परत आम्ही सगळ्यांनी वडापाव खाल्ला आणि निवांत गप्पा मारत बसलो होतो. खूप म्हणजे खूप गप्पा मारल्या. तर भेटूया आता आपण न्यू व्लॉगमध्ये सेकंड मैदानावरती. तर बाय बाय.